नमस्कार मित्रांनो, lagnanantar hoilach prem या सिरियलमध्ये जीवा आणि काव्यामध्ये जे डिस्कशन चाललं आहे, जीवा तिला सांगतोय की बाई गं, हे सगळं सोड आणि आता तुझं तू पुढं जा तुझ्या लाईफमध्ये. तर काव्या म्हणते की असं कसं मी सोडू, असं शक्य नाही आहे जीवा. जेवढी हिंमत तू नंदिनीताईसोबत लग्न करण्यामध्ये लावलीस तेवढी हिंमत जर तू सगळ्यांना सांगितली असती की माझं काव्यावर प्रेम आहे तर आपण खूप काही मिळवलं असतं रे. तर जीवा म्हणतो हे हे सगळं करून आपण काहीच मिळवू शकत नाही, हे सगळं करून फक्त गोष्टी नाश होणार आहेत आणि सगळ्यांना मनस्ताप होणार आहे. तर काव्या म्हणते की मी इकडे सगळ्यांना बोलायला तयार आहे, लढायला तयार आहे तुझ्यासाठी, पण तू म्हणजे असं आहेस की मला तुझ्यासोबतच लढावं लागतंय आणि हे असलं प्रेम घेऊन मी काय करू? माझ्या नसानसामध्ये तू आहेस, हृदयामध्ये तू आहेस, तू भलेही छातीवरचा टॅटू जाळलास, माझं काय, मला काय करणार आहेस तू? माझ्या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त तू आणि तूच आहेस, मी कसं विसरू तुला? भरपूरशा गोष्टी आपण दोघं एकत्र केलेल्या आहेत. कॉफीमध्ये गेलो, कॉफी शॉपमध्ये, तिथं आपलं नाव कोरलेलं आहे, भरपूर ठिकाणी आपल्या आठवणी आहेत. फक्त तू ते गिफ्ट वगैरे जाळलं म्हणजे मी तुझ्या लाईफमधून गेले असं होत नाही ना जीवा. तर जीवा म्हणतो की हे बघ, हे सगळं करून काहीच मिळणार नाही, तुला कळलं आहे ना, आता मी नंदिनीसोबत आहे, तू पार्थसोबत आहे, तर आपण दोघंही आपल्या आपल्या लाईफमध्ये मूव ऑन होऊया. तर काव्या त्या गोष्टीला खूप चिडते. ठीक आहे, तुला जर फायनली हेच म्हणायचं असेल तर मी आजपासून तुला फक्त नंदिनीताईचा नवरा जीवा देशमुख म्हणूनच ओळखणार आहे. मी तुला आता माझा प्रियकर म्हणून मी अजिबात ओळख दाखवणार नाही आणि मी आता माझ्या फक्त लाईफवर आणि मी माझ्यावर आणि करिअरवर फोकस करणार आहे. त्यामुळे तू माझ्याकडून अजिबात अपेक्षा करू नको की मी तुला परत मिळेन. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की जीवा काव्याला विसरलेला नाही आहे, तो फक्त आणि फक्त नंदिनीला त्रास होऊ नये म्हणून तो स्वतःला त्रास करून घेतोय. तर पाहूया नंदिनीला कदाचित हे रिअलाईज झाल्यानंतर नंदिनी स्वतःहून सोडेल का किंवा ही स्टोरी कशी कंटिन्यू होते ते सगळं पाहूया. त्याआधी प्लीज माझं चॅनल सबस्क्राईब करा मित्रांनो. माझ्या.